शिवसेना पक्षाची निशाणी सुद्धा ही चोरलेली आहे आणि म्हणून इंडिया आघाडीच्या वतीनं आपले नेते नेते आनंदजी गीते साहेब यांची निशाणी मशाल आहे साहेब. या सगळ्यांची सगळ्यांची आता जबाबदारी आहे ही निशाणी मशाल सर्वसामान्यापर्यंत पोहोचवायचं आणि जास्तीत जास्त मताने विजयी करायचं असं आपल्याला मी विनंती करतो. यानंतर आपण सगळ्यांनी एक घोषणा द्यायची आहे, अब की बार म्हणजे भाजपला मतदान आणि या मशालीला मतदान म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांना मतदान, उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांना मतदान, या मशालीला मतदान म्हणजे शरद पवार साहेबांना मतदान, या मशालीला मतदान म्हणजे राहुल गांधींना मतदान, या मशीला मशालीला मतदान म्हणजे भास्कर शेठ जाधव साहेबांना मतदान, या मशालीला मतदान म्हणजे रमेश भाईंना मतदान. बांधवानो, आज आपण बारकाईने बघितलं, गावागावामध्ये आम्ही पंधरा पंधरा लाख देऊ, शेवटपर्यंत कोणाला पंधरा लाख पोचलेत का बाबांनो? कोणाला पंधरा लाख? हे थापाडे येतील त्यांना विचारा, गेल्या टायमिंग मध्ये पंधरा लाख रुपये तुम्ही सांगितले होते ते कुठे गेले? प्रत्येकाला ऍड देतात आणि सांगतात आम्ही प्रत्येकाला घर देऊ. दिलं का घर कोणाला? कुठे रॉकेल भेटायचं ते सुद्धा यांनी रॉकेल बंद करून टाकलं, कुठं गॅस आणून टाकला आणि तो चारशेचा गॅस आज कुठे नेऊन ठेवलाय? बाराशे रुपये. त्याच्यामुळे टीका करतात. या पाच वर्षामध्ये सुनील तटकरेंना आपण कुठं पाहिलं का हो? कुठं पाहिलं का? गावात वाडी वस्तीवरती जर का विकास कुणी केला असेल तर शिवसेनेने केला, भास्कर शेठ जाधव साहेबांनी केला, त्याचबरोबर गीते साहेबांनी केलाय. जे ज्या ठिकाणी विहीर असेल, तोंडली असेल, ज्या ज्या ठिकाणी वालेरी असेल, अन्य ठिकाणी जिथं जिथं अडचणी आहेत ते सोडवण्याचं काम निश्चितप्रमाणे गीते साहेब, जिल्हा प्रमुख साहेब, रमेशभाई कदम साहेब आणि सर्व व्यासपीठ हे निश्चितप्रमाणे करतील. आपण सर्वांना विनंती एवढेच करतो, बरेच व्यासपीठ आहे, मला सूत्र सूत्रसंचालन करायला दिलं. आज निश्चितप्रमाणे लग्न इतके आहेत की विचार करू शकत नाही, पण जिल्हा प्रमुख साहेबांना कार्यक्रम अनेक आहेत, पण एकदा पक्षाचा आदेश आला की पाठी वळून बघणं आपलं काम नाही. आणि म्हणून या ठिकाणी ज्या जे ज्या ज्यानी ज्यानी आपल्याला सहकार्य केलं, माझ्या सर्व ह्या विभागातल्या जिल्हा परिषद गटातले साहेब सर्व सहकारी आहेत. मग आमच्या शामरावापासून सर्व कोणाची नावं व्यासपीठावर बरेच जण म्हणजे दादा सकपाळ आहेत, सर्वच आहेत, म्हणजे आमचे निवडीतले पण मंडळी आहेत, संदीप खापरे, खापरे मॅडम आहेत, सगळ्यांची नावं घ्यायला पाहिजेत. पण सुरुवातीलाच मला उभं केल्यामुळे माझी थोडीशी गडबड झाली, तर मी आपण सर्वांचा आभार व्यक्त करतो शेवटला पण पण सर्वांनी एकदा आनंदी गीते साहेब आप आगे बढ़ो.
च्या मेळाव्याला आगमन झालंय.
यानंतर आपल्याला संबोधित करण्यासाठी निवळी गावचे उपसरपंच आणि युवा उद्योजक सन्माननीय मनोजजी टिके साहेब यांना विनंती करतो की आपण आजच्या मेळाव्याला या ठिकाणी संबोधित करावं.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले आज बत्तीस रायगड लोकसभा च्या प्रचारासाठी उपस्थित रायगड लोकसभेचे आपले होणारे भावी खासदार, भावी खासदार म्हणायचं अगोदर होणारे खासदार अनंतरावजी गीते साहेब या आपल्या जिल्ह्याचे तालुका प्रमुख असू दे, असे जे आम्हाला जिल्हा प्रमुख लाभलेले आहेत ते सचिनभाई कदम साहेब, आमचे तालुका प्रमुख संदीपजी सावंत साहेब, गुहागरचे तालुका प्रमुख आमचे मामा सचिनभाई बाईत, महेशजी नाटेकर साहेब, एकेकाळी काम केलेले आमचे आमचे लोकप्रिय भाई वाळगावचे सरपंच शेलार साहेब, आमचे मित्र योगेश शिर्के, शामराव साळुंके आणि व्यासपीठावरील मान्यवर मंडळी आणि गीते साहेबांच्या प्रचारार्थ आणि या सभेसाठी आलेले या आजूबाजूच्या गावातील समस्त नागरिक सर्व रायगड लोकसभा मतदारसंघ मतदारसंघाच्या प्रचारासाठी आपण सर्वजण इथे जमलेलो आहोत. गीते साहेबांचा आज आपल्याला प्रचार करायचा आहे. आज गीते साहेब, आज मी थोडक्यात बोलणार आहे, आज मी थोडक्यात बोलणार आहे. व्यासपीठावर काहींची उपस्थिती नसली तरी ते आपलेच आहेत, आपले कोणी समजू नये हा या व्यासपीठावर नाही आहे, तो व्यासपीठावर आहे, सगळे आपले आहेत. उद्धवजी साहेबांची मशाल ही आपल्या सर्वत्र पोहोचवायची आहे आणि अनंतराव गीतेजी साहेबांचा विजय हा लाखोंच्या मताने आपल्याला विजयी करायचा आहे. आज या रायगड मतदारसंघात गीते साहेबांविरोधात मागच्या वेळी या विधा या मतदारसंघात प्रतिनिधित्व केलेले सुनील तटकरे हे गीते साहेबांसमोर उभे आहेत. आज मला सगळं जनतेला सांगायचं आहे, माझ्या मित्र परिवाराला सांगायचं आहे, आज हा लढा आज हा लढा एक भ्रष्ट माणसाविरोधात आहे. भ्रष्टाचार केलेला अगणित अशी संपत्ती भ्रष्टाचाराने कमवलेल्या व्यक्तीच्या विरोधात अनंतराव गीतेजी साहेबांचा सामना आहे. आज आपल्याला उद्धवजी ठाकरे साहेबांची मशाल गावागावात पोहोचवायची आहे आणि या भ्रष्टाचारी माणसाला दिल्लीच्या तख्तापर्यंत जाण्यापासून रोखायचं आहे, दिल्लीच्या तख्तापासून जाण्यापासून रोखायचं आहे. साहेब, दोन हजार एकोणीस मध्ये दोन हजार एकोणीस मध्ये या गुहागर मतदारसंघात भास्कर जाधव त्या दिवशी त्यावेळी शिवसेनेतून होते आणि कुणबी समाजाचे कुणबी समाजाचे सहदेवजी बेटकर साहेब त्यांच्या विरोधात लढत होते. आज मला एवढंच सांगायचं आहे, त्यावेळची या मतदारसंघात कंडिशन काय होती? जो पालवणपर्यंत पेटारा आला होता सचिन साहेब, कुणबी कुणबी म्हणून, मी पण कुणबी आहे. आज कुठल्या मराठा समाजाच्या व्यक्तीने जर टीका केली तर मराठा समाज कुणब्याविरोधात टीका करतो असं होतं, असं होतं. पण कुणबी समाजाचा माणूस विधानसभेला उभा होता, त्याचे पैसे स्वतःच्या खिशात ठेवून त्याचे पैसे स्वतःच्या खिशात ठेवून कोणी कोणाचा प्रचार केला हे इथे सांगायची गरज नाही, हे इथे सांगायची गरज नाही. सर्वसामान्य माणसाचा आला होता माणूस समाजाच्या नावाने, ठीक आहे ठीक आहे, तुम्ही प्रचार केला, तुम्ही या विधानसभा लढवली, आज तुम्ही कुठे आहात? आज तुम्हाला कोण विचारतंय? आज तेच लोक खेरडी खेरडीकडून जो पेटारा येतोय पालवण मार्फत, खेरडीतून पेटारा आलाय पालवणला, त्याचा वाटा पण घेऊन झाला, तुमच्या मार्गात काही येणार नाही. मी आज एक सांगतो, पेटाऱ्यातून किती पण काही येऊ दे, किती पण काही येऊ दे, पेटाऱ्यातून किती पण काही येऊ दे, मतदान करायचं आहे आपल्या फक्त अनंतराव गीते साहेबांनाच, कारण ही मशाल दिल्लीपर्यंत आपल्याला पोहोचवायची आहे. बाळासाहेबांचे विचार दिल्लीपर्यंत आपल्याला घेऊन जायचे आहेत, दिल्लीपर्यंत घेऊन जायचे आहेत. एवढंच मी बोलतो आणि मी दोन शब्द माझे संपवतो. गीते साहेबांना मी शुभेच्छा देतो आणि सगळ्यांना एक जाहीर आवाहन करतो की जी कोणी आमिष दाखवू दे, आपल्याला गीते साहेबांना या भागातून बहुमूल्य अशा मताने निवडून आणायचं आहे. आणि गीते साहेब, तुम्हाला आम्ही या भागातून शब्द देतो, तुम्हाला या भागातून मोठ्या प्रमाणात लीड मिळेल याची ग्वाही देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मनोजजी. अतिशय तळमळीनं आपण या ठिकाणी आजचं आपलं म्हणणं आपण मांडलेलं, त्याचा अनुभव आपण तुम्ही घेतलात. त्यानंतर शरदचंद्रजी पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे गुहागरचे युवा संघटक सन्माननीय योगेशजी शिर्के साहेब यांना विनंती करतो की आपण आजच्या मेळाव्याला या ठिकाणी संबोधित करावं.
इंडिया आघाडीचे लोकप्रिय उमेदवार सन्माननीय आनंदजी गीते साहेब, आमचे मार्गदर्शक, आमचे आधारवड चिपळूण तालुक्याचे माजी आमदार रमेशभाई कदम साहेब, त्याचप्रमाणे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आदरणीय सचिनभाई कदम, या ठिकाणी हा जो कार्यक्रम आहे त्याचं नियोजन अतिशय उत्तमरित्या करणारे तालुका प्रमुख संदीपभाई सावंत, त्याचप्रमाणे सन्माननीय व्यासपीठ. खरं तर ही लढाई ही अतिशय चांगल्या पद्धतीत आहे. खरं तर उत्तमरित्या या ठिकाणाहून अनंतरावजी गीते साहेब हे निश्चित निवडून येतील अशी आम्हाला देखील खात्री आहे, कारण की आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून शरदचंद्रजी पवार साहेबांकडे जे विश्वासाने त्यांच्याकडे त्या पक्षात आम्ही या ठिकाणी काम करत आहोत. खरोखरच अतिशय आनंदाची बातमी वाटते की गीते साहेबांना निवडणुकीसाठी उभं राहावं याची शिफारस कालच आम्हाला गीते साहेबांनी जे मार्गदर्शन केलं त्या ठिकाणी समजलं की शिफारस देखील केलेली आहे. ती पवार साहेबांनी त्यांची शिफारस उद्धव साहेबांकडे केली की आम्हाला उमेदवार म्हणून रायगडमध्ये गीते साहेब असावेत आणि आम्हाला ही लढाई या ठिकाणी जी लढायची ही एक विचाराची लढाई लढायची आहे. खरं तर गीते साहेबांचं मार्गदर्शन हे कधी एवढ्या वर्षात मी देखील लहानपणापासून आमच्या कुटुंब कुटुंबातून राजकारण चालत आलं. काका देखील पंचायत समिती उपसभापती पदापर्यंत आले. आम्ही राष्ट्रवादीचं काम प्रामाणिकपणे भाईंच्या मार्गदर्शनाखाली करत आलो, परंतु गीते साहेबांना दोन फुटावरून कधी बघण्याची संधी आली नव्हती, अनुभवायची संधी कधी आली नव्हती. शांत संयमी स्वभाव खरोखरच अतिशय चांगल्या रीतीने काल त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. आम्हाला कुठल्या अपेक्षेने या ठिकाणी राजकारण करायचं नाही आहे, तर आम्हाला एक चांगलं नेतृत्व या रायगड लोकसभा मतदारसंघात हवं आहे, जे आम्ही पाच वर्षापूर्वी त्याच्या पाच वर्षापूर्वी प्रामाणिकपणे मतदान करून सुद्धा त्याचा अनुभव आणि त्यांचं की विकास, लोकविकास आम्ही त्यांना प्रामाणिकपणे मतदान करून मतदान हे आम्ही आयु उभ्या आयुष्यात ग्रामपंचायतचे इलेक्शन असेल, सोसायटीचे इलेक्शन असेल किंवा राम आमदारकी असेल, खासदारकी असेल, आम्ही हे कुणाकडे मताची भीक मागताना एकच अपेक्षा करतो, भविष्यात जे मत तिकडे गेले असले गुहागर मतदारसंघातील तरीसुद्धा तुमच्या पाठीशी भाईंच्या नेतृत्वाखाली आम्ही जे काम करतोय ते नक्कीच बारकेशेठ बने असतील. खरोखर प्रामाणिकपणे आम्ही काम करू एवढी या ठिकाणी ग्वाही देतो. तुम्ही भविष्यात चांगल्या मताने निवडून याल आणि एवढी अपेक्षा व्यक्त करतो. तुम्ही देखील विकासासाठी आम्हाला सहकार्य कराल एवढी अपेक्षा करतो. तुम्ही भविष्यात चांगल्या मताने निवडून यावं अशी आई वागेश्वरी चरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद योगेशजी. त्यानंतर आपल्या रत्नागिरी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सन्माननीय महेशजी नाटेकर साहेब यांना विनंती करतो की आपण आजच्या सभेला या ठिकाणी संबोधित करावं.
छत्रपती शिवराय, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, पक्षाध्यक्ष उद्धवजी ठाकरे, युवा अध्यक्ष आदित्यजी ठाकरे, आज रायगड लोकसभेचे उमेदवार ज्यांनी पंधरा तारखेला फॉर्म भरला आणि आज या ठिकाणी सभेसाठी उपस्थित आहेत, असे सर्वांचे लोडके लाडके आणि लोकप्रिय आणि संयम नेतृत्व असे आमचे गीते साहेब, त्यांच्याबरोबर या जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख सचिनभाई कदम, राष्ट्रवादीचे रमेशभाई कदम, माझ्याबरोबर आलेले गुहागर तालुक्याचे तालुका प्रमुख सचिन कद सचिन बाईत, या तालुक्याचे तालुका प्रमुख आमचे सावंतराव, राष्ट्रवादीचे योगेशजी शिर्के, या जिल्ह्याचे <clears throat> उपजिल्हाधिकारी सचिन जाधव, माझे दुसरे सहकारी जिल्हा कार्यकारिणी सदस्य प्रदीपजी सुर्वे आणि संपूर्ण व्यासपीठावर असलेले सर्व काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे सर्व प्रमुख मंडळी आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व या गटातील माझ्या मतदार बंधू भगिनी आणि पत्रकार बांधवांनो, आज आपण भारतीय जनता पार्टी यांची संपूर्ण स्टोरी, यांचा संपूर्ण इतिहास आपण प्रिंट मॅडे प्रिंट मीडियाच्या माध्यमातून, टी व्ही चॅनलच्या माध्यमातून, अनेक यूट्यूबच्या माध्यमातून आपण पाहत आलोय. यांना दोन्ही वेळेला निवडणुकीसाठी शिवसेनेने साथ दिली होती, दिली होती ना आपण साथ. याच्या आधी आपण भारतीय जनता पार्टीला आपले मित्र म्हणून साथ देत आलो. ते मित्र म्हणून आमच्याबरोबर उद्धवजी ठाकरे जेव्हा ही फरफट त्यांनी बघितली की आज ना उद्या भारतीय जनता शिवसेना अशी युती करून सत्ता स्थापन केली. खूप चांगला कारभार उद्धवजींच्या माध्यमातून चालला होता. मध्ये कोरोनाचं संकट आलं. कोरोनाच्या संकटामध्ये सुद्धा उद्धवजींनी खूप चांगलं आणि प्रामाणिक काम केलं आणि म्हणूनच आपल्या सर्वांना हवे हवेशे वाटणारे मुख्यमंत्री म्हणून त्यांची वाहवा झाली. हे आपण सगळं पाहिलंय. त्यांनी कशा प्रकारे उपदेश केला, कशा प्रकारे कोरोना थांबवता येईल हे पाहिलं आणि त्याचबरोबर या महाराष्ट्राचं आर्थिक चक्र सुद्धा कसं चालू राहील हेही त्यांनी पाहिलं. खूप चांगलं सुरळीत चालू असताना हे ड्रेस घालून, बुरके घालून आपल्या शिवसेनेच्या पार्टीला फोडलं, आपले चाळीस आमदार घेऊन भारतीय जनता पार्टी बाजूला झाली. हे आपल्याला पटणार आहे का? ही गोष्ट आपल्या जनता पार्टी आपल्याबरोबर वागलेली आहे, ज्यांना आम्ही दाखवणे फार गरजेचं आहे. काहीतरी विचार होईल या हेतूने आपण त्यांना मतदान दिलं होतं. पण आज जर आपण परिस्थिती पाहिलीत तर काय केलं त्यांनी? खूपशी महागाई केली, अनेक गोष्टीमध्ये भ्रष्टाचार झाला, महिलांना सिलेंडरमध्ये चारशे रुपये बाराशे रुपये नेलं, खतांची पैसे वाढले. म्हणजे आपल्याला प्रत्येक ठिकाणी दुकानात गेला, डाळ घेतली, तांदूळ घेतले, जिन्नस घेतला, ते प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला भरमसाठ असं वाढ झालेली पाहायला मिळते. आणि त्याच्यावरती पुन्हा आपल्याला जी एस टी सुद्धा भरावा लागतोय. आणि ह्या जी एस टीच्या पैशातून इकडची कामं करा, तिकडची कामं करा, इथं आश्वासनं द्या, हे करतो ते करतो, त्याच्यातलं काय झालंय, कुठपर्यंत होतंय, हे सुद्धा आपल्याला पाहणे गरजेचं आहे. त्याच्यामुळे या भारतीय जनता पार्टीने आपल्याला फसवण्याव्यतिरिक्त कुठलाही धंदा केलेला नाही आहे. आणि ज्या ज्या काही गोष्टी चालू होत्या त्या बंद करून प्रायव्हेट लोकांना स्वाधीन करायच्या आणि हा देश संपवायचा आणि त्याची वाटचाल हुकुमशाहीकडे चाललेली आहे असं आपल्याला चित्र पाहायला मिळतंय. आपल्याला हुकुमशाही चालणार आहे का? आपण हुकुमशाहीच्या ताब्यात राहू शकतो का? कारण या देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं आहे आणि संविधानामुळे आपल्याला सर्व अधिकार मिळाले आहेत. बांधवानो, हे जे आपल्याला अधिकार आहे आणि हुकुमशाही राज्य करतील हे आपल्याला कधीही न परवडणारं गणित आहे. त्याच्यामुळे या वेळेला आपल्याला या बीजेपीला आपल्याला धडा शिकवणं फार गरजेचं आहे. या भारतीय जनता पार्टीला आपला दणका दाखवणं फार गरजेचं आहे. हे जर आपण दाखवलं नाही तर आपण आपल्या मुलाबाळांवर आणि आपल्या नातेवाईकांवर आपण अन्याय करतोय. जी सुज्ञ लोक आपण आहोत ह्यांनी ही गोष्ट समजून घेणं फार गरजेचं आहे. त्यांच्यावर आपण अन्याय करतोय, येणाऱ्या भविष्यातल्या पिढीवर आपण अन्याय करतोय, कारण त्यांच्या ताब्यात फक्त आपण काय देणार आहोत? हुकुमशाह देणार आहोत. ही हुकुमशाह राजवट आपल्याला मुळापासून नष्ट करायची आणि ही लोकशाही आपल्याला वाचवायची म्हणून आपल्याला मतदान करायचं आहे. बांधवानो, येत्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला माहिती आहे आपलं चिन्ह बदललंय. आपलं धनुष्यबाण जरी गेला तरी आपलं चिन्ह कोणतं आहे आजही मी तुम्हाला विचारलं तरी तुम्ही ठामपणे सांगू शकता कोणतं आपलं चिन्ह आहे?
आपलं चिन्ह मशाल वाटत होतं भारतीय जनता पार्टीला, हे मशाल चिन्ह सुद्धा तिथपर्यंत न्यायला मागे पडतील, पण नाही. आपल्याला सगळ्यांना खात्री आहे, ज्या प्रकारे उद्धव साहेबांवर अन्याय झालाय त्याच प्रकारे त्या पद्धतीनं त्याला आपल्याला वाचा फोडायची आहे आणि त्यासाठी उद्धवजीने आपल्याला मशाल चिन्ह दिलेलं आहे आणि हेच मशाल चिन्ह माननीय गीते साहेबांचं चिन्ह आहे, हे आपल्याला विसरता कामा नये. या चिन्हासमोरचं बटन दाबून आपण गीते साहेबांना निवडून द्यायचं आहे. मागच्या वेळेला सदाचाराविरुद्ध भ्रष्टाचाराची लढाई झाली. गीते साहेब सदाचारी आहेत आणि जो माणूस आपल्या विरोधात होता तो गीते भ्रष्टाचारी आहे. आता माझ्या मित्राने या ठिकाणी कथन केलेलं आहे. त्यांच्याकडे पैसाच अमाप आहे, पैशाचा पाऊस पडून ती मतं विकू विकत घेऊ शकतात, पण आपण विकले जाऊ, आपण विकले गेलो तर मला वाटतं आपल्या तालुका प्रमुखाने एक चांगलं उदाहरण दिलं आहे. मग आपली आपली किंमत काय? आपल्याला ह्या गद्दारांना धडा शिकवायचा आहे, कारण त्या लोकांनी सुद्धा ईडी, इन्कम टॅक्स याच्यातून वाचण्यासाठी आपल्यावर काय फरक पडलाय, त्यांना धडा योग्य वेळी आपल्याला शिकवायचा आहे, त्याची चिंता करू नका. आताच आम्ही सुद्धा या गुहागर तालुक्याचा विधानसभेचे आमदार सन्माननीय भास्कर सेठ जाधव आहेत, हे सुद्धा आपल्याला विसरता कामा नयेत. मागच्या वेळेला खरं बघितलं तर आपली लढाई ही तटकरेंबरोबर मुळी नव्हतीच, ही लढाई फक्त आपली होती भास्कर आमदार शेठ जाधवांबरोबर त्यावेळेला, बरोबर की नाही? त्यावेळेला सुनील तटकरेंबरोबर आपली लढाई नव्हती, ती लढाई आपले शिवसेनेचे एक माय या तालुक्यातून या विधानसभा क्षेत्रामधून गीते साहेबांना शंभर टक्के तुम्हाला सांगतो की पन्नास पंचावन्न हजाराच्या फरकाने आपण लीड देऊ आणि हे लीड या टोकापासून रायगडच्या टोकापर्यंत जायपर्यंत तुटले नाही पाहिजेत. याच्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्याने प्रत्येक कार्यकर्त्याने दिलाने, जोमाने आणि डोळ्यात तेल घालून आपल्याला लोकांपुढे जायचं, लोकांकडून मतदान करून घ्यायचं आहे आणि ते मी.
शिरीभाऊंची आठवण विसरले सगळे. साहेब ठाकरे यांना अभिवादन करून नम्र अभि होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने अतिशय नम्र सफेद आणि पुन्हा एकदा सातव्या माझे सहकारी महेश नाटेकर, योगेशजी शिर्के, प्रदीप सुर्वे.